Hello friends, good afternoon सगळ्यांना. आता दुपारच्या तीन वाजलेत बघा आणि आज आबाळ आले. मी तुम्हाला दाखवते, आपण बागेत निघालोय. आज ऊन नाही बघा मित्रांनो, आज आबाळ आले. आपण बागेत आलोय बघा. दिसतात का द्राक्षे? असे आपले द्राक्षे आहेत बघा मित्रांनो. आज आठवण म्हणून व्हिडिओ काढावा म्हटलं, कारण उद्या मी जाणार आहे पुण्याला आणि आपण रिटर्न येईपर्यंत बाग आपली गेलेली असणार. तेव्हा सगळे पाला वगैरे पण तेव्हा छाटलेला असणार, त्यामुळं तेव्हा करमत नाही आपल्याला. आता सवय झालेली असते ना द्राक्षे बघायची, पाला वगैरे हिरवा पाला बघायची, ते सगळं कट केलं जातंय, त्यामुळं पुन्हा आपल्याला करमत नाही त्या वातावरणामध्ये. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, द्राक्षे बघा. आबाळ आले आज. असं आपण बागेत ना चालायला लागलोय, मधूनच मी निघाले. बघा मित्रांनो द्राक्षे, द्राक्षे बघा, द्राक्षे बघू शकताय द्राक्षे मित्रांनो, भरपूर द्राक्षे आहेत. असं दिसतात का द्राक्षे? तिकडं मम्मी गवत काढायला लागली, तिकडे जाऊया आपण. द्राक्षे बघा मित्रांनो, तोपर्यंत तिकडे जाऊया आपण.
मधून गेलो असतो पण तिथं कडेला साईडला जाळी आहे ना, त्यातून जायला येत नाही, त्यामुळे आपल्याला रिटर्न जावं लागेल पाठीमागं. आणि मग आपण मम्मीकडे जाऊया. आपण उन्हाळी काकडी लावलेली ना मित्रांनो, त्यामध्ये त्या रानामध्ये आधी गहू होता ना, तर तो गहू खाली पडलेला जमिनीमध्ये तो उगवलाय, तो आपल्याला काढायचा आहे. त्यामुळे ती मम्मी त्याचबरोबर गवत पण मम्मी काढते आणि ते गहू जे पडलेले उगवलेले असतात ना ते पण मम्मी काढायला लागले. तर मी तुम्हाला आता व्हिडिओत ना दाखवते द्राक्षे बघा मित्रांनो. अरे नाही तिकडे बघा मित्रांनो, मम्मी रानामध्ये बसले बघा गवत काढत. वारं सुटले मस्त, ऊन नाहीये त्यामुळं भारी वाटतंय. फक्त पाऊस नको पडायला. आपण जी काकडी लावली होती ना ते आले बघा मित्रांनो, आले बघा काकडी. इकडं लसूण आहे बघा, लसूण आणि पुढे इकडे कांदा आहे. मम्मी बघा गवत काढायला, गवत काढायला लागले. आपण लावलेली काकडी पण आले बघा, दिसते ते काकडे. गवत काढायला लागले. तुम्हाला ना गहू उगवलेले दाखवते, ते खाली पडलेले गहू होते ना ते उगवून आले, ते पण दाखवते.
हो. हे सगळे खाली जे उगवून आले ना ते सगळे गहू आहेत आपल्या खाली पडलेले, उगवून आलेत बघा. तिकडं त्या कोपऱ्यात तर बघा सगळं हिरवगार झालं. वारं सुटले मस्त, ऊन नाही त्यामुळे भारी वाटते, म्हणून एक व्हिडिओ काढावा म्हणलं. आता मी उद्या जाणार आहे पुण्याला, तर रिटर्न येईपर्यंत आपली बाग बाग जाणार आहे आपली, त्यामुळं एक आठवण म्हणून व्हिडिओ काढावा म्हणलं. तर आता तुम्हाला अनेकदा द्राक्षे दाखवते. त्याच्यात काकडी बघा काय, काकडी द्राक्षे बघू शकते, द्राक्षे, कांदा बघा. आता आपण घरी जाऊया. तिथं मम्मी दिसते बघा, गवत काढायला लागले. द्राक्ष बघा मग, हे आपलं नारळाचं झाड बघू शकता. आणि एकदा आपण द्राक्ष बघूया मित्रांनो. आता हे बघा द्राक्ष, असे आपले मस्त द्राक्ष आहेत.
आता आपण जाऊया घराकडे. व्हिडिओ माझा खूप मोठा झालाय. एकदा तुम्हाला आम कैरी दाखवते. आंब्याचं झाड आहे इथं. कैरे बघा, कैरे बघा किती आहेत, भरपूर कैरे आहेत. गुलाबाच्या झाडावर गुलाब पण भरपूर आलेत बघा. कैरे बघू शकता, कैरे बघा. आणि एकदा आपण द्राक्षे बघूया मित्रांनो. माझा व्हिडिओ खूप मोठा झालाय आणि आपण इथं थांबूया. असे आपले द्राक्षे आहेत मित्रांनो. तर तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, bye bye.